पंढरपूरच्या आषाढी वारीमध्ये लाखो भाविक सहभागी झालेले आहेत आणि वारकरी हातामध्ये टाळ, मृदंग, वीणा घेऊन पंढरीच्या दिशेनं जात आहेत. अनेक वारकरी हे भजनामध्ये दंग झालेले असतात आणि टाळ मृदंगाच्या गजरात मोठ्या प्रमाणात दिंड्या पंढरीच्या दिशेनं जात असतात. मग त्या ठिकाणी लाखो भाविक असल्यामुळं गर्दीसुद्धा मोठ्या प्रमाणात होते. मग या गर्दीमध्ये काही हौशे, गौशे आणि नवशे असे तीन प्रकारचे लोक असतात. मग वारकरी हे भजनामध्ये दंग असतानाच अचानक पाठीमागून काही महिला येतात आणि पाठीमागून येऊन त्या महिला पुरुषांसोबत आणि महिलांसोबत नेमकं काय करतात बघा हा व्हिडिओ.
या महिलांचे चेहरे नीट पहा. यांची नावं आहेत चांदणी कांबळे, रीटा उर्फ गंगा कांबळे, बबिता उपाध्ये, पूजा कांबळे. सर्वजणी राहणाऱ्या आहेत लातूर जिल्ह्यातल्या उदगीरच्या. सध्या पुणे पोलिसांनी या सर्व महिलांना बेड्या ठोकल्या. कामच असं केलंय या बायकांनी, त्यामुळे पोलिसांना अटक करावीच लागली. तर या बायका आहेत अट्टल चोरट्या. वारीत चोऱ्या करण्यासाठी त्या खास लातूरवरून पुण्याला आल्या होत्या. देहू आणि आळंदीतून निघालेल्या पालखी सोहळ्यासोबत त्या पंढरपूरच्या दिशेने जात होत्या. दर्शनासाठी होणाऱ्या गर्दीचा फायदा घेऊन या चोरट्यांनी भोळ्या भाबड्या वारकरी महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र लंपास केलं होतं. दोन्ही पालख्या पुण्यात आल्या. यावेळी पुणे पोलिसांनी पालखी चोरीच्या घटना रोखण्यासाठी आधीच स्पेशल पथक निर्माण केलं होतं आणि या स्पेशल पथकाच्या नजरेत या बायकांची चोरी पकडली गेली आणि पोलिसांनी या बायकांच्या टोळीला बेड्या ठोकल्या. अटक केलेल्या आरोपींमध्ये लातूर आणि सोलापूर जिल्ह्यातील चार महिला व दोन पुरुषांचा समावेश आहे. त्यांच्याकडून बावीस तोळे वजनाची वीस मंगळसूत्रे आणि चौदा महागडे मोबाईल जप्त करण्यात आले.
बघितलं कशा पद्धतीनं वारकरी भजनामध्ये दंग असताना किंवा काहीतरी करत असताना त्यांच्या ठिकाणी जाऊन गर्दीमध्ये घुसून या ज्या महिला आहेत त्या त्या ठिकाणी मोबाईल, सोन्याचे दागिने चोरण्याचं काम करतायत आणि वारकऱ्यांना कशा पद्धतीनं लुटतायत. आता वारीमध्ये सहभागी झालेल्या ह्या ज्या महिला आहेत त्या महिला अशाच पद्धतीनं वारीमध्ये चोरीमध्ये वारीमध्ये चोरी करायचं काम करत होत्या. पण मात्र पोलिसांनी वेळीच सावधगिरी बाळगून या ज्या चोरी करणाऱ्या महिला आहेत त्यांच्यावर थेट कारवाई केली आहे आणि त्यांना अटकसुद्धा केली आहे. जर आपण पाहिलं तर वारीमध्ये अनेक प्रकारचे लोक असतात आणि त्यामध्ये काही चोरसुद्धा सहभागी झाले असतात. त्यामुळं वारकऱ्यांनी सुद्धा वारीमध्ये सावध राहिलं पाहिजे. आपल्या आजूला बाजूला कोण आहे, त्याच्या हालचाली नेमक्या काय आहेत, त्याचा उद्देश काय आहे हे सुद्धा तपासून पाहिलं पाहिजे.
जेणेकरून आपलं कुठलंही नुकसान पंढरीच्या वारीमध्ये होणार नाही असं देखील सांगण्यात येत आहे. परंतु ज्या पद्धतीनं हे संपूर्ण प्रकार अनेक दिवसांपासून घडत आहेत त्याला मात्र आता पोलिसांनी आळा घालण्याचं काम केलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं जर वारीमध्ये कोणी चोरी करण्याचं काम केलं तर पोलीस त्याच्यावर कडक कारवाई करतील आणि त्याला जेलमध्ये पाठवतील असं देखील सांगण्यात आलेलं आहे. परंतु ज्या पद्धतीनं अशा पद्धतीच्या घटना वारीमध्ये मोठ्या प्रमाणात घडतात त्या नेमक्या कशामुळं घडत असाव्या, काय घडत असाव्या, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.